सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. हे बघा आता आम्ही काय आणलेलं आहे तुम्ही पाहू शकता. आता आम्हाला याची भाजी बनवायची आणि कबीर पण दाखवायला लागला. बाळा कबीर बाळा दाखव, दाखवते काय आणलं आपण भाजीला. हा ते पा कबीर पण दाखवायला लागला. हे घे बाळा, हे दाखव. हा हे सगळ्याला दाखव. हे काय आणलं म्हणा आईनं. आता याची भाजी करणार आहे आता आम्ही. याला पहिलं काय करायचं, हे असं तोडून घ्यायचे. हा कबीरनं तोडलेले घेते आधी. हा कबीरले दांगडू करतो. हा हा याच्यात ठेवले. असे तोडून घ्यायचे आता पहिले एक एक हे सगळे तोडून घेतल्याच्या नंतर याला दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतल्याच्या नंतर मग ते उकडायचे आणि उकडून काढले की आपण जसं मटणाला मसाला वापरतो काळा मसाला, तसं मसाल्यामध्ये फ्राय करायची. एकदम जबरदस्त भाजी लागते याची. नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही तुमच्या तिकडे याला काय म्हणतेत आणि भाजी पण कशी लागते या सगळेजण खायला. आम्ही आता भाजी बनवणारच आहे त्याची. कबीर पण निसू लागू राहिलाय. पहा कबीर कसा कामाला लागलेला आहे आता. कबीर हाय कर बाळा, हाय या म्हणा भाजी खायला. आई भाजी बनवती म्हणा, या भाजी खायला. सगळ्याला भाजी खायला बोलव. चला हाय कर, हाय कर. कबीर पण भरपूर काम करू लागतोय. आता हे सगळी ह्याची भाजी बनवतेत तर हे सिटीमध्ये कसं सगळ्याला माहिती नाही, गावाकडे कसं सगळे म्हाताऱ्या माणसाला माहिती आहे या सगळ्या भाजीचं महत्त्व काय आहे आणि कशी लागती, कशी बनवायची. आपण कसं सिटीमध्ये कोणी याची भाजी काय बनवत नाही. आपल्याला सगळ्या भाजीपाल्याची माहिती आहे, कोणत्या भाजीपाल्याचं काय बनवायचं काय नाही. फांदाच्या भाजी भाजीचे मुटकुळे, परत ते झटुलीचे फुलं, कंटुले, वाघाटे, आपल्याला शेतीतलं सगळं माहिती आहे भाजीपाल्याचं. म्हणून आता आम्हाला याची आवड आहे म्हणून आम्ही काही काही खायला आणतो, नवीन नवीन तुम्हाला दाखवतो. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या तिकडं कोणा कोणाकोणाला माहीत आहे याला काय म्हणते हे कमेंटमध्ये लिहून पाठवा. आता बसले बसले खुर्चीवर, थांबा बस. हां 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 खुर्चीवर बसा. हे पहा कबीर बाळा आता कसं खुर्चीवर बसलंय आमचं बाळ, किती हुशार झालंय हा ना बाळा. हा तू बेजार करत नाही ना? नाही म्हण, नाही म्हण, नाही. आज आम्ही भरपूर काम केलेलं आहे. आज गावामध्ये कंटेनर सर्वेक्षण पण केलेलं आहे गावामध्ये आणि त्याच्यामुळेच आम्ही शेतातून नाही आणले, गावामध्ये झाड होतं, आम्हाला दिसले उंबरचे उंबरदोड्या, म्हणून मी तोडून आणल्या तिथून. आता चला मग मंडळी, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय वाटला हे सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आम्हाला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा आणि आमचे व्हिडिओ असेच शेअर करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.